हॅलो, नमस्कार. खूपदा असं होतं का की तुमच्याकडे लोक सल्ला मागायला येतात किंवा मन मोकळं करायला येतात, पण तुम्हाला त्यांना सांगण्यासाठी स्ट्रक्चर्ड, सायंटिफिक असं सोल्युशन नसतंच. किंवा असंही होत असेल की तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये तुम्ही अनेक उत्तरं शोधताय, अनेक प्रॉब्लेम्स आहेत ज्याचं औषध मेडिकल स्टोअरमध्ये किंवा दवाखान्यात नाही मिळत. असे काही चॅलेंजेस आहेत जे भावनिक आहेत, इमोशनल आहेत. तर या सगळ्याचं उत्तर तुम्हाला पाहिजे, सोल्युशन हवंय आणि त्याच्या शोधात तुम्ही आहात. 2026मध्ये काहीतरी नवीन करूयात, आयुष्य बदलूयात अशी ओढ तुम्हालाही निर्माण झाली आहे. तर याचं सोल्युशन आहे. या सगळ्याचं एक सायंटिफिक स्ट्रक्चर्ड सोल्युशन आहे, ते म्हणजे EFT tapping. Yes, EFT टॅपिंगनं तुम्ही स्वतःचंही आयुष्य बदलू शकता, ट्रान्सफॉर्म करू शकता, अर्निंगही करू शकता, म्हणजे इन्कमही जनरेट करू शकता आणि इतरांच्या आयुष्यातही बदल घडवू शकता, त्यांना ते टॅपिंग healing शिकवून. येस, हा अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी व्हिडिओ आहे. बरेच लोक आम्हाला यासाठी विचारत होते, बरेच ईमेल्स, मेसेजेस येत होते आणि त्यामुळे हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. आत्ता मी हा तयार करत आहे. सो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे. तर आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच विषय जाणून घेणार आहोत. EFT tapping हे सायन्स आणि healing या दोन्हीचा संगम आहे. तर येणाऱ्या upcoming 3 days EFT practitioner वर्कशॉपमध्ये जे सर्टिफाईड असणार आहे, येस, तुम्हाला त्याचं सर्टिफिकेशन मिळणार आहे 3 दिवसाच्या वर्कशॉपचं, ज्याच्यामध्ये तुम्ही एक प्रॉपर प्रॅक्टिशनर EFTचे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे नेमकं काय आहे, कसं काम करतं पासून बरेचसे सिक्रेट्सही जाणून घेता येणार आहेत. EFT टॅपिंगमध्ये बऱ्याच मोडॅलिटी आहेत, म्हणजेच बरेच टेक्निक्स आहेत या मोडॅलिटीमध्ये. तर हे जे टेक्निक्स आहेत हे वापरून तुम्ही स्वतःलाही हील करू शकता, स्वतःचा मध्येही बदल घडवू शकता आणि इतरांच्याही आयुष्यात तुम्ही बदल घडवू शकता. इतकी पॉवरफुल ही टेक्निक आहे. तर याबद्दल जास्त जाणून घेण्यासाठी इमोशनली, फायनान्शियली आणि मेंटली पूर्णपणे बॅलन्स होऊन पूर्णपणे स्वतःचं आयुष्य बदलण्यासाठी या 3 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला बराच नॉलेज मिळणार आहे, बरंच काही शिकता येणार आहे. या EFT टॅपिंगमुळे अनेक लोकांचं आयुष्य बदललं. माझ्या एक स्टुडंट आहेत ज्या अनेक वर्ष घरात होत्या, त्यांना खूप काही करायचं होतं, पण परत त्या आडकाठी येत होती, आत्मविश्वास कमी आहे, कसं होईल माहीत नाही, घरचे सपोर्ट करतील का माहीत नाही आणि त्यांच्या स्वतःच्याही आयुष्यात बरेचसे प्रॉब्लेम्स होते नातेसंबंधांशी रिलेटेड. जेव्हा त्या या EFT life coach मास्टरीच्या ट्रेनिंगमध्ये आल्या, त्यांनी हा सगळा प्रोग्राम केला, स्वतःला एक lifecoach म्हणून एस्टॅब्लिश केलं, तेव्हा आयुष्यातलं पहिलं इन्कम त्यांनी EFT tapping करूनच जनरेट केलेलं आहे. तसंच स्वतःचंही आयुष्य ट्रान्सफॉर्म केलं. अशा अनेक सक्सेस स्टोरी मी तुम्हाला सांगू शकते, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं हे आहे की तुम्हाला या सक्सेस स्टोरीचा भाग व्हायचा आहे का?
तर येस, या 3 दिवसाच्या EFT foundation practitioner certification जो वर्कशॉप आहे आपलं, त्याची माहिती तुम्हाला इथे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे क्लिक केल्यावर तिथे सगळी डिटेल माहिती असते, कधी आहे, किती वाजता आहे, सगळं कुठे लिंक येईल वगैरे सगळी माहिती तुम्हाला तिथे मिळते. त्यामुळे त्या लिंकवर जा, इमिजिएटली रजिस्ट्रेशन करा या 3 दिवसाच्या वर्कशॉपचं, कारण की सीट्स पटापट फुल होतात. सगळ्यांनाच अपग्रेड व्हायचंय, हील व्हायचंय, ट्रान्सफॉर्म व्हायचंय आणि लिमिटेड सीट्स असतात. त्यामुळे तुम्ही तिथे रजिस्ट्रेशन करू शकता. हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीलाही शेअर करू शकता, ज्यांना 2026 मध्ये खरंच नव्यानं आयुष्य जगायचंय, नव्यानं स्वतःला पुढे न्यायचंय, स्वतःचं एक अपग्रेडेड व्हर्जन तयार करायचं आहे. फक्त कॅलेंडर नाही बदलायचं, स्वतःलाही बदलायचंय, आयुष्यही बदलायचंय. अशा तुमच्या 3 मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा. या व्हिडिओच्या खाली जी लिंक आहे तिथे सगळे डिटेल्स दिलेले आहेत. भेटूया लाईव्ह वर्कशॉपमध्ये. आणि हो, जर का तुम्ही इमिजिएटली रजिस्ट्रेशन केलं ना तर तुम्हाला बोनस गिफ्ट्सही मिळतात, तुमचं स्टार्टअप किटही मिळतं, जे लाईफ कोचिंगसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्याबद्दलही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे तिथे सगळी माहिती मिळेल. भेटूया लाईव्ह वर्कशॉपमध्ये लवकरच. Thank you so much. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.